सचिन शिवाजी गायकवाड.
बरं, आता इथं लातूरमध्ये सह्याद्री हॉस्पिटलच्या समोर आहेत तुम्ही. काय नेमकं झालेलं आहे, कोणाला आणलं इथं?
माझे वडील शिवाजी भानुदास गायकवाड व संदीप शिवाजी गायकवाड यांना दवाखान्यात सध्या ॲडमिट केलं आणि संदीपचं आता सध्या ऑपरेशन चालू आहे. दोन्ही हात
काय झालंय प्रकरण, काय झालं नेमकं?
त्याचे दोन्ही हात फ्रॅक्चर आहेत, दोन्ही पाय फ्रॅक्चर आहेत आणि डोक्यामध्ये असं तीव्र असं मार आहे आणि त्याच्यामुळे सगळं रक्तस्राव झालेला आहे. आणि त्याचा आता हात आता तीन दिवस झाला ॲडमिट आहे, हात त्याचा हालचाल होत नाही शरीराचे पूर्ण, त्याच्यामुळे त्याचं आता ऑपरेशन चालू आहे. तर त्याला पूर्ण जीव मारण्याच्या उद्देशानं चौघा जणांनी कट रचून एक पंधरा दिवसापासून त्यांचा प्लॅन होता असं मला समजलं. आज मी माहिती बाहेर गावात जाऊन घेतली असता
पण नेमकं घटना कधी घडली, कुठं घडली, कोणत्या गावात घडली?
तर ती घटना घडली तीन तारखे दिवशी सोमवारी संध्याकाळी रात्री नऊ वाजता बरोबर.
कुठं घडली?
ही गुंपावडी गावामध्ये अं, अहिल्यादेवी होळकर चौकात, तालुका जिल्हा लातूर.
तालुका, बरं, क- कधी घडली ती?
हे तीन तारखे दिवशी सोमवारी घडली.
बरं, काय कारण होतं त्याचं नेमकं?
कारण त्याचं असं होतं की म्हणजे एक दोन अडीच वर्षाखाली आपल्या रिकाम आपल्या घराच्या समोरची जागा एक ओपन पेस होती. त्या ओपन पेसमध्ये मग त्याने ग्रामपंचायतला हाताशी धरून सरपंच व ग्रामसेवक याला हाताशी धरून ते नाव लावून घेतलं त्या रिकाम्या खाली जागेवर. आणि त्यामध्ये दोन चार वर्ष आम्ही बाहेर गावी होतो, नसल्यावर त्याचा फायदा घेऊन ती जागा नावावर करून घेतली. आणि आम्ही ज्यावेळेस गावी आलो त्यावेळेस त्याने ते बांधकामाचं त्याने ते मंजुरी घेतलं ग्रामपंचायत बांधकामासाठी जागा साफ करत होते ना. त्यावेळेस हा काशीनाथ बळीराम वगैरे व त्याची दोन मुले विक्रम उर्फ बंट्या काशीनाथ वगैरे आणि सोन्या उर्फ हे निवृत्ती उर्फ सोन्या काशीनाथ वगैरे ही त्यांची दोन मुले हे.
कोणी म्हणजे कोण कोण पण कोणी
आणि त्यांचा एक चुलत भाऊ आहे क्रिमिनल माइंडचा, त्याच्यात कमीत कमी या महाराष्ट्रामध्ये जिकडं तिकडं गुन्हेच असतील आणि त्यानं त्याचं माइंड वापरून ही पूर्ण काही असं ह्याने बनावारातून केलेलं आहे पूर्ण. आणि त्यांनी ते हा सोपान सोपान वैजनाथ वगैरे तर यांनी काय केलं मग ह्याने त्यावेळेस मग माझ्या बंधूला मारहाण बी केली त्यांना अडविल्यावर आणि मारहाण करून ह्यानेच परत पोलीस ठाण्यात जाऊन की ह्याने जीव मारण्याची धमकी दिली म्हणून त्याच्यावरच केस केली. आणि मग त्याचं त्यानंतर मी म्हणलं बंधूला जाऊ दे जा, काय करायचं आपली तर होती का नव्हती. मग ह्यानं बंधून काय केलं, पण हे आपल्याला सोडली होती मूळ मालकानं की प्लॉट तुम्ही घ्या आणि समोरचे तुम्हाला ट्रॅक्टर वाहन लावायला जागा होईल म्हणून सोडलेली होती. मग हे आपल्याला दिलेली जागा ह्यानं नावावर करून घेतली, तरी बी ते विषय सोडून म्हणलं त्यानं सोडून दिला होता विषय. आणि मग परत आता त्याचं बांधकाम पूर्ण झालं, पण तोपर्यंत काय केलं बंधून की जी मूळ मालक होता ती वारला कोरोना पिरियडमध्ये. मग त्याच्या मुलाला त्याच्या मुलाला आमच्या बंधून त्याच्या निदर्शनास आणून दिलं की बाबा ही जागा तुझी होती पण तुझ्या वडिलांना विकलेली नव्हती, ही ओपन पेस होता, तर ही ग्रामपंचायतमध्ये कोणी पैसे खाल्लेत बघ आणि ही ती आपल्या आपल्या नावावर करून घे, त्याचा तुला मोबदला मिळालेला नाही. मग त्यांना तू त्याला का सांगितलंच म्हणून ती माझ्या बंधूला त्यावेळेस दोन अडीच वर्षाखाली मारहाण करून दोघांनी मग यांना हात सुद्धा उचलला नाही, कारण का कायद्याचं पूर्ण पालन करण्यासाठी त्यांना हात उचलला, पण त्यांनी कायद्याचा म्हणजे व्यवहार करून त्याच्यावरच केस केली आणि त्याच्यावरच केस करून गुन्हा नोंद करून त्यालाच दमदाटी पोलीस ठाण्यामध्ये की ह्याला जर उद्या तू काय म्हणलास तर तुझ्यावर आम्ही गुन्हा नोंद करू म्हणून त्याच्यावर केस केली. त्यानं कधीच त्यांच्याकडे वाकड्या नजर बघितलं नाही, पण ह्याने आरोप सारखं करतच राहिले. ह्याचं आज बांधकाम पूर्ण फायनल झालं. मग ह्यानं आता ह्याचं पाडव्याला ओपनिंग करायच्या हिशोबानं किराणा दुकान, जारचा प्लॅन्ट आणि असं दुकानाचं चालू होतं प्लॅनिंग. तर तिथं दुकान चालू करण्याच्या उद्देशानं आज त्यानं पाडव्याला दुकान चालू होऊ नये, ह्याचं ह्याचं आर्थिक नुकसान हो ह्या हिशोबानं ह्याला जीवे मारण्याच्या उद्देशानं प्लॅन करून त्याला ही सगळी घटना घडून आणलेली आहे.
कोण कोण जखमी झाले त्याच्यामध्ये?
आता ह्याच्यामध्ये जखमी झाले संदीप शिवाजी गायकवाड माझा भाऊ लहान, आणि शिवाजी भानुदास गायकवाड माझे वडील.
कुठं लागले त्यांना?
वडिलाच्या डोक्यामध्ये असं कमीत कमी पंधरा टाके पडतील असं वार झालेला आहे. आणि मानावर पाठीमागून आणि एक उजव्या हा लोखंडी रॉडनं उजव्या हाताला आणि कमरत एक वार झाला. तरी असं डोक्यात मारल्यानंतर त्यांनी जागेवरच बेशुद्ध पडले आहेत आणि रक्ताच्या उलट्या झाल्या त्यांना तिथं जागेवर. आणि माझ्या बंधूला बंधूच्या तर जागेवर तिथं दोन्ही हात, दोन्ही पाय आणि डोक्यामध्ये आणि सगळ्या शरीरावर असं चार बोट अशी म्हणजे जागा कुठं ठेवली नाही की मुक्का मार दिला नाही, दगडांना मोठ्या मोठ्या कुचलेला आहे. आणि ती घटना मग ती चुलत माझे हे चुलते त्यांना वाटलं की कोणाला मारतात की पहिलेपासून रॉड घेऊन बसलेले होते पोरं, रामराज भानुदास गायकवाड. मग ह्याने पण ह्यांना वाटलं बसले असतील रॉड घेऊन, पण ट्रॅक्टरवाल्याला कोणाला मारत त्यांना ती लक्षात आलं नाही लांब अंधारात किंवा चौरस खेळायचं असेल. मग ह्यांनी ज्यावेळेस जवळ गेले तरी दिसलं हा संध्याकाळी रात्री नऊ वाजता.
घटना कधी संध्याकाळी सकाळी घडली?
मग ह्यांनी पळत जाऊन जवळ जाऊन बघितलं असता मग ह्यांना ते दिसून आलं की आपला पुतण्याच आहे बा. मग त्या पोराला ती मारणार म्हणलं अरे काय मारताव, काय जनावर आहे का ते, जनावराला मारे नका, जीव मेलं ते सोडा त्याला. तर त्यावेळेस ह्यांनी काय म्हणले, तुझ्या आता पुतण्याला मारले तुला बी मारायचं का, तू आलास तर इथं थांबला असतो तुला बी जीव मारून टाकू. मग तिथून चुलत्याने इथं कोणच नाही आपलं म्हणून पळ काढला आणि पळ जाऊन मग तिथून एक एक मला एक शंभर मीटरवर शंभर मीटरवर माझ्या घरी माझा लहान मुलगा पंधरा वर्षाचा सार्थक सचिन गायकवाड, नववीला शिक्षण चालू आहे त्याचं, आणि माझे वडील झोपलेले होते नऊच्या दरम्यान. मग माझ्या चुलत्याने उठवलं, अरे चला चला बाहेर, आपलं संदीपला मारून टाकलं ह्याने. मग त्यावेळेस वडील पळत आले. मग वडील आणि माझा मुलगा पळत आले ना पुढे, तोवर ह्याने बाजूला आणि लपून बसले अंधारात. मग ती माझ्या भावापाशी वडील खाली बघायला वाकून की मागून येऊन ह्याने डोक्यामध्ये मारले आणि डोक्यात मानावर कंबरवर असं तिघांनी चौघांनी मिळून मारले. आणि मग परत माझा मुलगा गेला, ते मुलाला बी एक मारलं, त्याने हुकवलं. मग दुसरा कतरता डाव्या हातावर बसला, त्याच्या डाव्या हातावर एक रॉड बसला.
मग आता इथं गुन्हा दाखल झाला का नाही तुमचा या मारहाणीचा?
आता ती त्या दिवशी एम एल सी दाखल केली तिथं, एम हे एम एल सीद्वारे गुन्हा नोंद झालेला आहे. आज
मग आता आज आज काय आजची परिस्थिती कशी आहे पेशंटची?
आता आजची परिस्थिती सध्या ऑपरेशन चालू आहे माझ्या भावाचं.
तुमची काय मागणी आता?
आता माझी मागणी म्हणजे अचानक घडलेली घटना आहे अचानक आणि कट रचून प्लॅन करून तर ती मला एक न्याय मिळावा की म्हणजे प्लॅनिंग करून जीव मारण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि ती बी गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे आणि ह्याला हलक्यामध्ये घेऊ नये, कारण काही गुन्हेगारीला कुठंतरी आळा बसला पाहिजे, गुन्हेगारीला गुन्हेगारीचं पालन झालं नाही पाहिजे. कारण आज लोकशाही आहे, हुकुमशाही नाही, तरी हुकुमशाही ही पूर्ण नष्ट व्हायला हवी.
काय नाव आहे तुमचं?
रेश्मा सचिन गायकवाड.
काय झालंय?
अं, माझ्या दिराला आणि सासऱ्यांना मारले त्यांनी.
कुणी मारलंय?
काशीनाथ अं, वगैरे आणि त्यांच्या म- दोन मुलांनी.
मग कुठं कुठं मारलंय, काय झालं?
दोन मुलांनी आणि एका पुतण्यांनी. अं, गुंफावाडी गावात अं, अहिल्या अहिल्यादेवी होळकर चौकात.
मग आता कुठे आहेत तुम्ही?
आता सह्याद्री हॉस्पिटलमध्ये लातूर.
मग परिस्थिती कशी आहे आता?
दोन्ही हाताचं ऑपरेशन आता सध्या चालू आहे.
कोणाचं?
संदीप शिवाजी गायकवाड यांचं.
आणि तुमच्या सासऱ्याचं?
सासऱ्यांच्या डोक्याला भरपूर मार लागलेला आहे. अं, मेंदू मेंदूमध्ये रक्त उतरलेलं आहे. जरी अं, सासरे असं उठ त्यांना म्हणजे काय अं, थोडं पण असं थोडं उठ उठले की चक्कर यायलेले यायलेली आहे न, अं, त्यांना म्हणजे त्यांचं त्यांचं भानच नाही जागेवर.
बरं, मग आता काय मागणी आहे तुमची?
माझ्या दिराला दोन मुलं आहेत, बायको आहे, त्यांचं ते आता उदरनिर्वाह करण्यासाठी त्यांना काहीतरी मदत पाहिजे. त्यांना काय होणार आहे, दोन्ही पण पायाचं हे झालं, फ्रॅक्चर झालेलं आहे, हा- हाताचं हातानं काय होणार नाही, पायानं पण त्यांना काही चालायला हे येणार नाही. ते म्हणजे आयुष्यभराच्या ही झाले, आदू झाले.
काय नाव आहे तुमचं?
महानंदा शिवाजी गायकवाड, गुंफावाडी.
बरं. बरं. काय झालं इथं दवाखान्यात? कुणाला ऍडमिट केलं?
ही माझा मुलगा आहे संदीप शिवाजी गायकवाड आणि मालक शिवाजी भानुदास गायकवाड. हे ऍडमिट आहे. ते ह्याली भरपूर मार दिलेला आहे.
कोणी मारलंय?
काशीनाथ बळीराम वगैरे, विक्रम काशीनाथ वगैरे, निवर्ती काशीनाथ वगैरे.
कशासाठी झाले भांडण?
ही भांडणं काय नाही, ती प्लॅन टाकला. ती समोरचा एक दुकानदार आहे अमित भास्कर पिंपरे, ह्याचा हात आहे त्याला. त्याचा हात असल्यामुळं ह्याने प्लॅन रचून याचा प्लॅन कसा चलतोय ही बघायचंय त्याले. मग आता हे दुकान प्लॅन टाकायचा होता, न- रसवंती टाकायची होती, ती बांधकाम चालू आहे त्याचं, मग ती शेडी मारायलेलं.
दुकान ही कसं
कोणाचं बांधकाम चालू आहे?
संदीप शिवाजी गायकवाड.
ती कोण आहेत तुमचे नातेवाईक आहेत का?
कोण?
ती भांडणं करणारे, मारणारे?
नाही नाही, धनगर आहे ते.
बरं.
एक आहे आमचा सोयरा, पण अं, ती बी आमच्या लई विरोधात, म्हणजे तीन ती एक जीव आहे त्यांचा. दररोज एकूण एकाच त्यांचं त्यांचं भाषण रोज आणि हे प्लॅन रचून त्यानं बी आम्ही त्यांना आम्ही पिंपरेनं बी केस केलते, पण ते खलासच करायचं म्हणतो आता ती बी. मग ती जरा आपला सोयरा हाय जवळचा म्हणून त्यानं महाग घेतलं. मी काहीच करीत नाही आता, पण अं, ह्याला मोरी केलं.
अमित पिंपरेनं त्या काशनाथ वगैरेला, विक्रम पिंपऱ्याला, त्या विक्रम वगैरे निवर्ती वगैरे आणि स्वपन वैजनाथ वगैरे ह्या चौघाली ह्याचा हात आहे.
बरं, आता मग काय कशी आहे तब्येत पेशंट?
आता तब्येत तर काहीच नाही अजून, मग तेवढं बोलणं नाही काय नाही, दोन शब्द बोललं की अशी चक्कर येऊन पडते ते.
काय मागणी आहे तुमच्या?
आमची मागणी काय जी ही दवाखान्याचा खर्च होईल ती त्यांनी खर्च द्यावा आणि त्याली अशी शिक्षा द्यायची, शिक्षा द्यायची त्याली. माझ्या लेकराला मला काहीच त्याला कामच करायला येणार नाही, त्याला आयुष्याचं आदू केलंय. दोन्हीच्या दोन्ही हात माझी अशीच उचलत नाही ती, पाय उचलत नाही ती, डोक्यात सारा टाका आहे तर एवढेली असं झोपलंय तर सारा ते फुगा असतो का ते असा फुगा फुगले चौकून असं ती मांस असं बाहेर यायला ती हे म्हणजे फुगले, फुगा कसा दबत आहे तसं डोकं दबायला लागलंय. आणि ती लेकराला माझ्या आयुष्याचं काम सुद्धा करायला येणार नाही. तर त्यांनी दवाखान्याचा काय खर्च झालेला आणि त्यांनी अशी शिक्षा द्यायची हे डुकून त्यांच्याकडे पुन्हा बघून ह्यांचं नाव घेऊन, नाहीतर ही काय म्हणते ते ही जगलाय होय. आता ही बाहेर आल्यावर पुन्हा अजून ह्याला आम्ही किती बी दिवस मध्ये राहिला आम्ही बाहेरच येणार आहोत, बाहेर आल्यावर ह्याला ठेवायचं नाही म्हणते. हा तर ह्यानी का नाही दवाखान्याचा खर्च
तुम्ही तुम्ही तक्रार केली की?
आणि तुम्हाला सांग, हा आम्ही तक्रार केली, तुम्हाला सांगते, त्या त्या काशनाथ वगैरेच्या काशनाथ वगैरे त्याचा त्याचं भाचं पोलीस आयुक्त आणि ते पोलीस स्टेशन मध्ये गेले.
हां, काय म्हणलं?
ते पोलीस स्टेशन मध्ये जाऊन ही कलम कमी करा, कमी करा म्हणजे मोठ्यानं मोठ्याची असली म्हणजे गरीबाचा न्याय करावा लागतो, मोठी असली म्हणजे पैशावर खेळ करायचा नाही. आणि ही पोरग काय म्हणलं होतं निवर्ती काशनाथ वगैरे, पुन्हा पोराला घरी येऊन सांगाले पोराले, अरे ही काहीच करीत नाही ती, मी पोलीस स्टेशन मध्ये आधी पैसे भरले तर पैसे भरून आलो, त्यांचा विचार घेऊन आलो पोलीस स्टेशन मधून, विचार घेऊन येऊन ही केलंय, मला काहीच होत नाही, हे असलं बोलायले.